नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod शहरातील indiranagar भागात नगर परिषद अंतर्गत प्रवेशद्वार बांधकाम करणे, ड्रेनेज लाईन करणे व सिमेंट कॉन्क्रीट रस्ते कामाचा भूमिपूजन सोहळा युवा नेते माजी उपनगराध्यक्ष अब्दुल समीर यांच्या हस्ते पार पडला. श्री Ram baba जयंतीचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
की छत्रपती शिवाजी महाराजांचा सिल्लोड तालुक्याचे भाग्यविधाते, राज्याचे बुलंद आवाज नामदार abdulsattar साहेबांचा. समीर शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. समीर शेठ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
प्रारंभी येथील मंदिरात श्री Ram baba यांच्या मूर्तीस अब्दुल समीर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी shivsena आघाडीच्या दुर्गाबाई पवार व shivsena शहर प्रमुख मनोज जवर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
काम केलेलं आहे की आमच्या बहिणी करताना अर्ध भारत आलंय, कुठे बी जात्यात येतात. आणि आता लाडकी बहीण लाडका भाऊ हे बी शासनानं आपल्याला मंजूर केलेलं आहे. एवढंच बोलते, थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मंदिराचं जे साहेबाच्या समीरभाईच्या हस्ते जे उद्घाटन झालेलं आहे त्याबद्दल भैया मी तुमचे आभार करतो. हे इंदिरानगरचे भैया, हे सगळे आमचे मित्र कंपनी आहे.
यावेळी अब्दुल समीर यांनी उपस्थितांना श्री rambaba जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. मंत्री abdulsattar यांनी शहराच्या विकासासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिला असून abdulsattar यांच्या निर्देश व मार्गदर्शनाने शहरात रस्ते विकासाची कामे हाती घेण्यात आले असल्याचे अब्दुल समीर यांनी यावेळी सांगितले. भूमिपूजन करण्यात आलेली विकास कामे त्वरित करून करावीत, तसेच काम गुणवत्तापूर्ण व निर्धारित वेळेत पूर्ण करण्याच्या सूचना अब्दुल समीर यांनी नगर परिषद प्रशासनास दिल्या.
असं लिहिलं असं इतके लोक आपले घरचे, आपला परिवार आहे. म्हणजे इंदिरानगरच्या प्रवेशद्वारामध्ये घुसलो की आपला परिवार आहे, हे आपले लोक आहे सर्व. ते कोणा येत बी नाही कोणी, पण आपण एक सांगतोय मी, सूचना फलक लावला असता यांनी, पण ते आपण लावू शकत नाही. पण आपले या नगर इंदिरानगरचे सर्व लोक हे खूप चांगले वाटतं. या ठिकाणी आज आपण सर्वांच्या साक्षीनं साहेबांनी जी जो आश्वासन आपल्याला दिलं होतं, जो शब्द आपल्याला दिला होता की आपल्याला indiranagar प्रवेशद्वार भव्य दिव्य बांधकाम करायचं आहे, त्याचं आज भूमिपूजन झालंय. मला वाटतं येणाऱ्या शंभर दिवसामध्ये एक भव्य दिव्य अशी प्रवेशद्वाराची कमान या ठिकाणी उभी राहील. त्यासोबत अजिमभाई, ड्रेनेज लाईनचं काम केव्हा सुरू होणार आहे?
उद्या आज रविवार.
या प्रसंगी माजी नगराध्यक्षा श्रीमती राजश्री निकम, shivsena महिला आघाडीच्या दुर्गाबाई पवार, शकुंतलाबाई बनसोड, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र ठोंबरे, मारुती पाटील वराडे, shivsena शहर प्रमुख मनोज जवर, माजी नगरसेवक शंकरराव खांडवे, विठ्ठल सपकाळ, प्रशांत क्षीरसागर, जितू आरके, संजय आरके, समितीचे संचालक शेख जावेद, खरेदी विक्री संघाचे संचालक संजय मुरकुटे, कुणाल सहारे, फहीम पठाण, सखाराम आयरे, अशोक कांबळे, राजू साठे, नानासाहेब गायकवाड, सुनील दुधे, कृष्णा वाघ यांच्यासह चंदर शिंदे, शिवाजी कापरे, बाबुराव उबदे, शंकर कापरे, कालूसिंग टाक, स्वामी गुडे, अंकुश मामडे, लक्ष्मण उबदे, दिलीप गोत्रे, शामराव कडमिचे, सखाराम कडमिचे, जगन्नाथ शिडे, दशरथ शिंदे, संजय शिंदे, गोविंदा मामडे, संजय कापरे, शिवराम कापरे, गंगाधर शिंदे, साहेबराव शिंदे, अजय सिंग एक, रवी उबे उबेदे, भोला कडमिचे, व्यंकट शिंदे, शिवाजी कडमिचे, बालाजी मामडे, संजय कडमिचे आदीसह indiranagar भागातील नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.